आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. शासनाच्या दुर्लक्षामुळे माडग्याळकरांचा इशारा. तेवीस डिसेंबरपासून बेमुदत आमरण उपोषण. माडग्याळ तालुका व्हावाच, मुख्यालय माडग्याळलाच हवा, आंदोलन अधिक तीव्र. सांगली जिल्ह्यातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा असलेला जत तालुका जनतेच्या दृष्टीने अत्यंत गैरसोयीचा ठरत असून तालुक्याच्या तातडीने विभाजन करून नवीन माडग्याळ तालुका जाहीर करण्यात यावा या मागणीसाठी माडग्याळ येथे सुरू असलेले आंदोलन आता निर्णायक टप्प्यावर पोहोचले आहे. दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू असलेल्या चक्री उपोषणाकडे शासनाने कोणतीही दखल न घेतल्याने आंदोलकांनी दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून ग्रामसचिवालय परिसर माडग्याळ येथे बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा दिला आहे. जत तालुका अतिशय विस्तीर्ण असल्याने पूर्व भागातील नागरिकांना शासकीय कामासाठी प्रचंड अंतर कापावे लागत आहे. त्यामुळे प्रशासन अधिक लोकाभिमुख व गतिमान होण्यासाठी जत तालुक्याचे विभाजन होणे काळाची गरज असल्याचे आंदोलकांचे ठाम मत आहे. माडग्याळ हे जतच्या पूर्व भागातील मध्यवर्ती गाव असून येथे कृषी उत्पन्न बाजार समिती, जिल्ह्यातील सर्वात मोठा आठवडी भाजीपाला व शेळी मेंढी बाजार, ग्रामीण रुग्णालय, सब पोस्ट ऑफिस, महसूल मंडळ कार्यालय, पोलीस आउटपोस्ट, मंडळ कृषी कार्यालय, राष्ट्रीयकृत व जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा, अनेक पतसंस्था, माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा, आश्रमशाळा, पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक, आरोग्य उपकेंद्र तसेच तालुक्यातील एकमेव प्लास्टिक विघटन व संकलन केंद्र अशा सर्व आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध आहेत. राज्य महामार्गावर वसलेले माडग्याळ गाव उत्तम दळणवळणा दळणवळणाने जोडलेले असून शासकीय कार्यालयासाठी मुबलक जागाही उपलब्ध आहे. विशेष म्हणजे माडग्याळचे आजूबाजूच्या गावांशी सलोख्याचे संबंध असून कोणत्याही प्रकारची धार्मिक किंवा वैचारिक तेढ नाही. त्यामुळे सर्व प्रशासकीय कार्यालयासह माडग्याळ येथेच तालुका मुख्यालय व्हावे अशी ठाम व सर्वसमावेशक मागणी आंदोलकांनी मांडली आहे. शासनाने वेळीच सकारात्मक निर्णय न घेतल्यास आणखी आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला असून येत्या काळात माडग्याळ तालुका प्रश्न जिल्हाभरात अधिक तापण्याची चिन्हे दिसत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.